नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग आणि त्या ब्रेकिंगचे स्पष्टीकरण करूया पुढील प्रमाणे. मित्रांनो, आजची मोठी बातमी, कर्मचारी व पेन्शन धारकांना महागाई भत्ता वाढ पाच टक्के, दिलासा की धक्का, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. आज आपण केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि सध्या चर्चेत असलेल्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून डीए आणि डीआर मध्ये थेट पाच टक्क्याने वाढ होणार आहे. काही ठिकाणी याला मोठा दिलासा म्हटले जात आहे, तर काही ठिकाणी याला मोठा धक्का म्हटले जात आहे. तर काही ठिकाणी या पाच टक्केच्या वाढीमुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना धक्का बसेल असेही सांगितले जात आहे. यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अफवावर का काही विश्वास ठेवू नका, तर प्रत्यक्ष आकडेवारी आणि नियम आणि सरकारी धोरणाच्या आधारावर खरी वस्तुस्थिती जाणून आणि समजून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरणच्या संदर्भात चला आज करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चालून घेऊ, चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, महागाई भत्ता म्हणजे डिअरनेस अलाउन्स अलाउन्स हा केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना वाढत्या महागाईपासून संरक्षण देणारा आणि दिलासा देणारा भत्ता आहे. हा भत्ता Consumer Price Index of Industrial Workers म्हणजे I C I C P I I W या निर्देशांकावर आधारित असतो. केंद्र सरकार दरवर्षी जानेवारी व जुलै या दोन टप्प्यामध्ये महागाई भत्त्यात वाढ करते आणि त्या भत्त्याचा आढावा घेते आणि त्यानुसार वाढ जाहीर करते. त्यामुळे जानेवारी दोन हजार सव्वीस सध्या जी चर्चा सुरू आहे ती पूर्ण C P I I W निर्देशांकाच्या हालचालीवर आधारित आहे. जुलै दोन हजार पंचवीस व त्यानंतर C P I I W निर्देशांकाच्या सातत्याने वाढ नोंदवली गेली आहे. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये महागाईचा दर अपेक्षेपेक्षा जास्त राहिल्याने काही तज्ज्ञांचा असा अंदाज व्यक्त केला जातो की डीए आणि डीआर यामध्ये चार टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे पाच टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. याच अंदाज अंदाजावर आधारित काही युट्यूब थंबनेल्स आणि सोशल मीडियावर पोस्ट केल्या करण्यात आल्या असून लोकांचा संभ्रम निर्माण केला आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आता खरा इतिहास आपण जाणून घेऊया. पहिला इतिहास पहा. सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत बहुतांश डीए तीन किंवा चार टक्के इतकाच वाढ देण्यात आली. पाच टक्के वाढ ही अपवादात्मक परिस्थितीमध्ये देण्यात येते, ती आतापर्यंत दिली कधीच नाही. जेव्हा अचानक महागाई महागाईच्या निर्देशांकामध्ये मोठी उसळी होते त्यावेळी पाच टक्के वाढ निश्चित केली जाते असे ठामपणे सांगले जाते आणि ते योग्य ठरणार नाही, कारण अद्याप केंद्र सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा आलेली नाही. आणि त्यामुळे आता आपण संपूर्ण विषयाकडे वळूया. आठव्या वेतन आयोगाच्या पार्श्वभूमीवर पाहिले तर दोन हजार सव्वीस हे वर्ष सर्व केंद्रीय कर्मचारी साठी आणि पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण याच काळात आठव्या वेतन आयोग लागू होण्याची दाट शक्यता आहे. वेतन आयोग लागू होताना बहुतेक वेळा महागाई भत्ता हा मूळ वेतनात विलीन केला जातो आणि त्यामुळे जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये डीए पन्नास टक्केच्या पुढे गेला तर डीए वेगळ्या स्वरूपात न देता तो नवीन स्वरचनेत किंवा नवीन वेतन रचनेत समाविष्ट करू शकते. याच कारणामुळे अनेक तज्ज्ञ असे म्हणतात की C P I I W आकडेवारीनुसार पाच टक्के वाढ तयार होत असली तरीही प्रत्यक्षात तीन किंवा चार टक्क्यापर्यंतच निर्णय घेऊ शकते. त्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्यांना अपेक्षित दिलासा मिळण्याऐवजी निराशा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणूनच सध्या पाच टक्के वाढ ही दिलासा की धक्का हा सर्वात सर्वांच्या मनात निर्माण झालेला मोठा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नांचे उत्तरच आपण देत आहोत. सध्या डीए आणि डीआर जवळपास पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. जर जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये पाच टक्के वाढ लागू केली तर थेट पंचावन्न टक्क्यावर जाईल. मात्र आठव्या वेतन आयोगाच्या इतिहासात पाहिले तर वाढ ही स्वतंत्रपणे न देता येत्या नवीन फिटमेंट फॅक्टर मध्ये समाविष्ट होऊ शकते असा अर्थ स्पष्ट होतो. दिसणारी वाढ फक्त कागदावरच दिसेल, पण प्रत्यक्षात मिळणारा आर्थिक फायदा अपेक्षापेक्षा कमी असू शकतो आणि त्यामुळेच पेन्शनधारकाच्या दृष्टीने ही बाब गंभीर आर्थिक स्वरूप गंभीर अधिक गंभीर आहेत. म्हणजे पेन्शनधारकाच्या दृष्टीने ही बाब गंभीर आहे, कारण याचे संपूर्ण उत्पन्न डीआर वर अवलंबून असते. वाढती महागाई, औषधाचे वाढते दर, वैद्यकीय खर्च आणि दैनिक गरजा लक्षात घेऊन पेन्शनधारकाच्या किमान चार किंवा पाच टक्के वाढ अत्यावश्यक असते, ज्यामुळे सरकारने वाढ मर्यादित ठेवली आहे व पेन्शनधारकांना मोठा ताण सहन करावा लागला आहे. केंद्र सरकार अर्थ मंत्रालय आणि कॅबिनेटकडून अद्यापही कोणत्याही प्रकारची अधिकृत सूचना जारी करण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणत्याही व्हायरल बातमीवर तसेच विश्वास ठेवू नका. हा निर्णय लेबर ब्युरोच्या अंतिम सीपीआय I W आकडेवारी नंतर केंद्र सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर जाहीर केला जाईल. आणि शेवटी एवढेच सांगू इच्छितो की जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये डीए आणि डीआर मध्ये वाढ होणार, मात्र पाच टक्के होईल की तीन टक्के होईल की चार टक्के होईल हे सध्या सांगता येत नाही आणि निश्चित सांगता येत नाही. आठव्या वेतन आयोगाची वाढ ही स्वतंत्रपणे मिळेल की वेतन वाढीत सामील केली जाईल वेतनात, यावरच कर्मचारी आणि पेन्शनधारकांना प्रत्यक्ष फायदा किती मिळणार आहे हे ठरणार आहे. यामुळे अपेक्षापेक्षा अफवापेक्षा अधिक अपडेटवर लक्ष ठेवा. आम्ही तुम्हाला खरी माहिती सर्वात आधी प्राप्त करून देऊ करिता Active Education युट्यूब चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.